किनवट तालुक्यातील सारखणी येथील ग्रामपंचायत प्रशासनाचे गावामधील आणि ईदगाह नगर येथील नालेसफाई तसेच स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत आहे. गावामध्ये सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलंय, त्यामुळे गावामधील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. गावामध्ये सांडपाणी रस्त्यावर वाहत आहे, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे. सारखणी येथे चार वॉर्ड आहेत. चारही वॉर्डमध्ये बहुतांश नाल्यामध्ये गाळ आणि कचरा असलेल्या अवस्थेमध्ये ते आहेत. त्यामुळे नाल्यामधील सांडपाणी वाहत नाहीये, याचा त्रास परिसरामधील नागरिकांना सहन करावा लागतोय. वेळेच नाल्याची सफाई न केल्यामुळे याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावरती होतोय. गावामधील मूलभूत सुविधेकडे ग्रामपंचायतचं दुर्लक्ष झालंय. वसुलीची परिस्थिती चांगली असताना सुद्धा मूलभूत सुविधेकडे दुर्लक्ष होतंय. नागरिकांना कामं सोडून ग्रामपंचायतमध्ये धाव घेऊन आपल्या समस्या मांडाव्या लागतायत. तसेच गावामध्ये कचरापेटी, घंटागाडी नाहीये आणि नाल्यांची सफाई केली जात नाहीये, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. सारखणी गावामधील आणि ईदगाह नगरमधील नाले सफाई, गावामधील समस्या, स्वच्छता आदी प्रश्नांकडे दुर्लक्ष होतंय अशी चर्चा सुरू झाली आहे. मझहर शेख, सी चोवीस तास, Nanded. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.